सो गाईज, तर कशात सर्व मजेत ना मजेत राहा. तो खूप दिवसातून ब्लॉग बनवतो, तर तुम्हाला वाटत असेल आणि ब्लॉग बंद केले का, तसं काही नाही. तर माझा थोडा या मोबाईल बिघडलेला, थोडा नाही म्हणजे पूर्ण बिघडलेला. तर गाईज त्याच्यामुळे मला ब्लॉग नाही बघ बनवता आले. तर आता कमसे कम दीड महिना आला असेल, तर आता मी मोबाईल बनवले. तर गाईज तुम्हाला वाटतंय तसं यांनी पार्ट वन टाकले, पार्ट टू गेला कुठं, त्या पण व्हिडिओ काढलेल्या त्या मोबाईलमध्ये होत्या, तो बंदच झाला, त्याच दिवशी बंद झाला ब्लॉग टाकला ना. आता मी आजपासून स्टार्ट करतो डबल. तर तुम्हाला हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज हनुमान जयंती आहे, तुम्हाला पण माहीत असेल. तर गाईज, तर आमच्या गावात जत्रा आहे, तर हनुमान जयंती ते बघू काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो, कंटिन्यू बघत राहा. तर संध्याकाळी जातो जत्रेत, तर दाखवतो काय होईल ते, बघत राहा. सो गाईज, तर आता आम्ही झालेलो आहे रेडी. तर आता आम्ही जत्रेत जातो, तर बघतो काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. बघा ब्लॉग कंटिन्यू लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आलेला आहे तिकडे बघा पोरा जमा आल्यात. तर आता आम्ही जातो जत्रेत. इकडे बघा चेंडार भरती जा घरी गाईज. तर चला मग आता भेट गाईज. तर आता थोड्याच वेळात जत्रेत जातो, पोरं आल्यात. तर ए जायचं का रे आपण? ए आजा जत्रेत जायचं मग चल ना. खूप दिवसातून ब्लॉग बनवतो.
आता काय तुझं शेड्यूल बिझी आहे ना?
काय?
शेड्यूल बिझी आहे बोलतो तुझा.
हा मग
तुला बोलतो थुकाला पण टाइम नाही.
मग
ए पोरावो, पटकन चला.
ए चल रे, कल्प्या नाही नाही गाईच माझा मोबाईल बंद झालेला, तर आता दुसरा मोबाईल घेतलाय मी. तर दाखवतो काय होईल ते, बघा रे ब्लॉग. गाईच तर आता मी चाललो मस्तपैकी फिरून येतो जत्रा, यात्रा म्हणजे काय होईल ते दाखवतो. मग यात्रा जत्रा दोन्ही पण घे ना बाई, चला मग.
ते आम्हाला दाखव ना.
गाईस, करणच्या आज फ्रेंड आल्या ना, करण फ्रेंडला दाखवणार आहे.
हा का गाईच, तर यावर्षी जत्रा जास्त भरलेली नाही, तर दरवर्षी खूप भरते. तर दाखवतो काय होईल ते.
मोबाईल कोणता आहे, कधी घेतला?
मी नाही घेतला का, वन प्लस घेतला भाई.
कॉंग्रॅच्युलेशन भावा.
बस party का,
पार्टी का देतो? Congratulation I like you nine.
पार्टी गावात येतो. Party पार्टी जत्रण कुठं आता पार्टी दे, चल.
चला जत्रेन. मग जत्रेनच चालले ना, चला मग जाऊ चला. गाईच तरी आमच्या गावातली जत्रा हनुमान जयंती.
Chicken बघू ना.
ह्यो आमचा रोहित त्यांचं दुकान बंद आहे.
काही मुन्ना मुन्ना पाहिजे असेल तर इथे यायचं.
इकडे बघ मुन्ना का
मुन्ना मुन्ना
मग चला ना मग. एंट्री बघ अशी, एंट्री बघ अशी.
काही जत्रा घालते काही समजून नाही.
गाई जत्रा आहे का हल्दी समजा नाही काय मला. इकडं मांडव पण आहे.
चला ना गाईस, चला इकडं बिग फॅन माझं फॅन्स. ए दोन बोटा करा ना. यो कुठला आहे? यायला नाही ओळखत.
अरे आमच्या बिरादरी मधला होता ना, चालला तो गटात नाही निघला.
यो कुठला आहे पण? गायचं बा फॅन भेटलं. चला माझा दाखवतो गाईस. तर आधी आम्ही दर्शन करायला जातो. दर्शन केलेलं नाही आम्ही दुपारी येऊन, तर दाखवतो काय होईल ते. बस बॉक्स हे बघा फॅन्स.
आतमध्ये शेट बसले बा ना, माऊलीचा मालक,
कोण नको दम.
माऊलीचा मालक बसले बा, त्याला भेटायचं आता काय.
चाल मग काय बाईन टॅटू करला बाबा.
टॅटू टॅटू बघा भाई. अंडू अंडू लाईक कर बोल ना भाई.
लाईक कर, फॉलो कर.
तुम्ही काय बोला ना.
हा आ भाई
बऱ्याच दिवसात भेट झाली ना.
हा अजून काय आपली मग
येतान येतान निघाले.
येत का तर मग आपण गाईच तर होईल तर दाखवतो.
बोरा बोरा
बोरा नको आता, पहिले दर्शन घेऊ आधी भाई.
नाही बा.
माझे फ्रेंड हरवलेलं. हे कुठं हरवलेलं?
हो किंग कॉंग.
अरे ब्लॉगर बरं आहे ना? अरे याला कुठं महत्वाचं आहे का? आमचा ब्लॉगर आहे ह्यो गावांचा.
हे चला रे, कॉपीराईट होणार त्या पण आहे. गाईच तर माझं
नसता निघा नसता.
ए जिगू येतं का मग? चल
अरे
गाईच तर मंदिर. ए चला ना. ए बाई गाईच तर तुम्हाला आर्ट करत जा पटकन बरं. घे ना भाई बस का.
गाईचं दर्शन झाले, आता आता आम्ही जत्रा फिरतो. जत्रा फिरायची गाईच बरं, आम्ही बरं नाही आहोत.
ये
खुप दिवसातून भेटला. गाईज, आम्ही बरं नाही आहोत. गाईज, तर आता आमचं दर्शन झाले, आता आम्ही फिरतो जत्रा.
जत्रा मऊ का?
अरे जरूर आहे.
Blogger big fan, big fan.
iPhone घेणार तुम्ही काय लागले तुम्ही चुत्यागिरी करता काय आयफोन घेणार?
वन प्लस घेतला ना भाई. नको ना,
रोकडा किंग.
रोकड्या तू आज तू लावायला पाहिजे.
रोकडा तू लावतो का नाही?
चला हे राज चल यार, कोणच्या बरोबर फिरतोय? चल ना.
ह्यो काय कल्प्या?
कल्प्या भाई
हो आला रे, हो ना, घेतला नवीन कोणता यो?
घेतला ना वन प्लस.
घेतला ना मग. अरे राजच घेतला, आजच घेतला.
कोण बोललं नाही घेतला आज व्हिडिओ बघला नाही का?
कोणला चांगला नाही.
कोणला सांगला नाही, गपचूप घेतले.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कोणला सांगायला नाही, पार्टी पाहिजे.
चांगल्या लगेच बोलतो पार्टी पाहिजे. आज ते घ्या. त्याला खोटा वाटतं पार्टी मागली म्हणून त्याने काय व्हिडिओ व्हिडिओ काढणे नाही.
अ भाई स्टोरी बघितली नाही का तुम्ही? हा मग सांगा याला, खरंच घेतला.
इथं भेटले वरती नका भेटले नाही पैसे का का
काही सर आता दाखवतो काय होईल ते बघत होतो. कंटिन्यू चल ना भाई, चला ना कुठं
मेन ब्लॉग मध्ये ये ना.
घे ना भाई, घे ना.
या ना, ये ना ब्लॉग मध्ये.
कोणला नको ना. तर काहीच काय होईल ते दाखवतो.
बोलले ना.
काही जास्त जत्रा तुम्हाला दाखवू नाही शकत, कारण की यावर्षी काही जत्रा
एकाच जागेवर असं ठेवायचं ना लावून लांबच्या.
एकाच जागेवर काही जत्रा मुन्ना भेटतो.
भरली नाही. पुढे काहीच जास्त काही भरली नाही आपली.
सेल्फी चालू कर ना पहिला. सेल्फी नको ना, असंच घे.
सेल्फी नाही भाई. काहीच तर जास्त काही जत्रा भरली नाही आपली. तर यावर्षी जास्त काही भरली नाही, दरवर्षी भरते.
काय याची जत्रेमध्ये मुन्ना भेटले.
कोणती याची घात
गाई जत्रेमध्ये मुन्ना भेटले. बस नाही क्या? गाई जत्रेमध्ये मुन्ना भेटले.
घाबरली मी.
काय त्याला इतरा कुठे चालले तर बघा काय बोलत.
ए कुठे आले भावा, कुठे आले? बेकार आमचा काल काय बेकार ऑन फायर डायरेक्ट.
सर आहे, सर आहे, सर आहे.
बरोबर.
येतो का कल्प्यादा?
नको नको नको.
ओ ओ ओ ए चला.
ए सर सर हा क्लासची बारावीला ऍडमिशन, दहावीला ओनर
सिद्धेश क्लासचे ओनर भेटलेले आहेत. ओनर ओनर विथ शिक्षक
शिक्षक
अरे
शिक्षक शिक्षक ते कर्मचारी झाले.
का मित्र.
व्हिडिओ घे ना, तिच्या पोरीच्या लावड्या.
काही आताच्या टॉपचा क्लास यांचाच चालू आहे रावण.
फेमस होते ना याला पण.
तर कोणाला ऍडमिशन?
सिद्धेश क्लासमध्ये या, तुमचं भविष्य घडवण्यात जरा वाटचालीमध्ये
हे पाहू बाय, थांब ना जरा, कुठं आले?
पवन पवन लाईक करा, लाईक करा पवन.
गाईच माकड आहे, तुम्ही कधी बघितलं नसेल, बरोबर ना?
बघला.
बघला, आता बघला मी. जत्रा माकड आले.
ते तू बोल ना.
हे मुन्नाले मुन्ना.
ए ए दोन मुन्ना.
ए तो मुन्ना
मुन्ना.
मुन्ना आलेला आहे.
हा
मुन्नाच का?
पोरींचा लाडका,
नाही, यो भेजा
बेजा.
तुझ्या तुझ्या पो- पो- पोरींचा लाडका, पोरींचा लाडका करण,
भेजा भेजा. नाही
पोळींचा लाडका करण.
पोरींचा लाडका करण, पोरींचा लाडका करण.
ये ना भाई, बस का भाई.
बोल, लाईक करा, सबस्क्राईब.
लाईक करा, सबस्क्राईब करा. गाई पावल्यांमध्ये मुन्ना आहे. पा- घे ना बावला तुझ्या पोरांना.
ए या बघ, तू माझा पोरे. I love you, I I love you.
I love you.
माझ्या बायकोला द्यायचं आहे.
कोणला? तुझ्या बायकोला
ए मुझसे सुपार निकल के बात करे.
ए आजा, I love you.
नको रे बाबा, ब्लॉगरला द्या.
घे ना मग ब्लॉगरला. भाई, मना कसली गरज आहे
तुझ्या आहे ना एक, तुझ्या हात ना चार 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 हात ना.
आता?
त्यांना द्यायला नयन नयन कोण आहे?
भेटतील त्या पण घालवतील. एक पण द्या का?
मोठा मोठा युट्यूबर होणार आहे,
ए गाई, माझी एक पण नाही भेटतील त्या पण घालवतील.
मोठा युट्यूबर आहे.
सागर भाई, तुम्ही काय बोलू शकता?
मोठा नाही अजून.
आमचा आवाज आहे
शिवसेना शाखा प्रमुख सागर गायके यांचं आगमन झालेलं दाखव माहिती का?
अजय पाटील बोल ना, लाईक करा, सबस्क्राईब करा.
कल्पेश भाई,
ये भैया कितीला?
दस रुपये, दस रुपये भैया नहीं.
हे भैया नाही बोलतो, बेंचोदा बोलतोय.
दस रुपये, दस रुपये. ये देख है नहीं तर लड़क दो.
भैया बोलतो किती याला?
गाई दुसरा मुन्ना यो आहे.
दुसरा मुन्ना यो आहे बोलो हमको.
देखो, व्हायरल होगा तुम्हारा दुकान.
आहे.
हे आता दुकान मी धंदा करायचा प्रयत्न करत होतो.
हा हो, तू प्रयत्न कर, विकत घेऊ नको.
दुकान इथंच आहे आपला. लोकेशन काय नाही, चौधरवाडा. विकत भाई विकायला बसले ना, धंदा करा, मदत जरा नको का?
कोण? हा हा नयन सर, असे तुम्ही सहकार्य करत राहा.
हा मग भाई.
हा मग घ्या ना, घ्या ना, एक घ्या. ऑटोग्राफ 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 ऑटोग्राफ. हा करला करला करला. हा काय खातो रे तू? हे काय हातामध्ये काय आहे तुझ्या?
ए थम्स अप आपने तो कभी देखा नहीं है.
वडा विथ मिरची.
सगळे आई चाकण्याला.
भाई गाइस, चंगू मंगू मुन्ना है मुन्ना.
लाईक कर.
मुन्नीचा बोर्ड येतो.
लाइक करो, शेयर करो, कमेंट करो, सब्सक्राइब.
सबस्क्राईब.
ए देऊ का
जय बुक.
अच्छा, ये तू बोल बोल सस्ते.
क्या बोला? फिर से बोलो.
आपने?
आपने Nayan patil
अपने फॉलोअर्स बढ़ाओ.
सस्ते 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 सस्ते.
फॉलोअर्स फॉलोअर्स नाही,
तू सांग मला पोरींकडे बघतो इकडे बघतो.
बोल ना.
मला आयटम द्या.
गाईस तर मा यार साहिल भंडारी रील स्टार यार डायलॉग होऊन जाऊ दे ना आपला डायलॉग.
जत्रा लस्सी प्यायला मी का
कोणता डायलॉग?
सस्ता होगा, एवढा सस्ता होगा.
जत्रेन लस्सी प्यायला मी कसं असतो का बोल ना.
जत्रा लक्ष नाही, जत्रेन जाऊन छपऱ्या पोरींवर लाईन मारून आवरा सस्ता हो का नाही?
बरोबर आहे भाई.
आवरा सस्ता हो का? गपचूप जायचा, जत्रा फिरायचा, डान्स बघायचा ना करायचा.
गपचूप जायचा. हा डायलॉग कसा वाटला गाईस?
जत्रेन जायचं ना सस्ता होणार.
घे ना भाई. काही सर इकडे बघा.
ए त्याला त्याला इकडे.
ए भाई, ए मित्रा ये ना, खूप दिवसातून भेट झाले. अरे बाबा ये ना भाई, ये. खूप दिवसातून भेट झाले. काय डायलॉग बोला ना आपला.
मान सध्या कमी आहे, काही बोलू शकत.
गोल्डमॅन आले, गोल्डमॅन जास्त सध्या गोल्डमॅन मग
आपला गोल्ड काही हा
आणि पन्नास केचा मालक पण आहे, पन्नास केचा मालक दाखव ना. पन्नास के मालक, पन्नास के मालक.
भाई भेटला ना. ए कोण बोलतो नाही भेटणार.
आनंद के टू.
हा भाई पन्नास किलो मालक आहे. फोटो झाला पाहिजे याच्यावर आपला.
हा भाई घेतला नवीन.
घेतला ना भाई. कोण बोलतो घेणार आहे? चौदा भाई गोल्ड मॅन आहे.
चौदा बाजा जत्रा माझा कोणता पोरे असेल त्यांनी घेऊन जा.
ए कोणचा मुन्ना असेल घेऊन.
कोणता कोणता बियर असेल ते घेऊन जा. कोणता मुन्ना असेल तर घेऊन जा. बियर असेल ते घेऊन जा. हा, कोणता बीएफ असेल त्यांनी घेऊन जा याला.
हा काही तर जत्रेत काय आम्ही खाल्ला नाही. डायरेक्ट आले दिनेश पाटील आईस्क्रीम.
हाय गाईस, ते दाखवू शकता तुम्ही.
पाटील पाटील आईस्क्रीम वाले आईस्क्रीम खातो ना, मग डबल जत्रेत जातो डान्स होते बघायला. ते गाईस तर आम्ही आल्या पाटील आईस्क्रीमवर. तर आम्ही काय आम्ही चप्पल घालू. Sorry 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 my mistake, चप्पल नव्हती घालली. गाईस तर जत्रेत काही खाल्ला नाही. तर आता आले आम्ही दिनेश पाटीलच्या इथे आईस्क्रीम खायला. तर इकडे बघा, तुम्ही जत्रेत नाही दिसला.
आमची जत्रा आता सर्व जत्रा इथे येणार आहे.
हा त्या पण झाला. नाही तर जत्रेतले सगळे गिऱ्हाईक इथे येणार.
ए, चला ना रे, ऑर्डर दे ना भाई. आमचा खूप धनेश तरे. तर आमचा काम पच्चीस होणार आहे उद्या. कोंबऱ्या घेऊन आल्या, कोंबऱ्या घ्यायला आलता
कोंबडं घालायला तुम्ही हे नऊशे रुपयाचा कोंबडं आणले.
नऊशेचा.
नऊशे आणले बघा आता काय होतं.
काय होतं ते बघा जा उद्या.
उद्या धुंदा आहे.
उद्या या जा बोकडा
उद्या प्रेक्षण आहे लढत. या जून लाव ना.
लावू ना बघ गावाच्या बरोबर भेटते का.
काही बावीस बादल्या बावीस गोंड लावा कोणी पण ताकद. चौदा पड्या गावातून चोर द्या.
चौदा बारा गावातून जोड द्या.
जून झाल्यावर लगेच, जून झाल्यावर त्याचा लगेच हाफ मर्डर होणार आहे.
हाफ मटर नाही फुल मटर.
फुल करू आम्ही डायरेक्ट.
हाफ मटर म्हणजे काय होतं?
<laughs> त्या पण झाला. तर काही ऑर्डर दे ना भाई आपली.
त्यामुळे तो बघते ना.
भाई आमचा तू गोवला ना गो गोवला दे. कुठला फालुदा घ्यायचा का?
तू काय घेतो? तू यो घेतो ना.
तेवढी आमची परिस्थिती खराब आहे आमची.
हा माझी करावी आहे म्हणून मी इकडे बघतो लवड्या.
गाईच याची परिस्थिती खराब आहे. तो इकडे बघतो आपला दे ना फालुदा घ्यायचा नव्वदवाला.
घे ना भाई,
जाल पैसा राज गायकी जवळ आमच्या. तू याचं दुकान नाही का आपला?
तुझ्या गांडीचा भीक मागता
किती तो
दे भाई.
ए कुठला घेतो बघ, आम्ही फालुदा घेता.
तुझा ब्लॉग झाला का? मला स्नॅप टाकायचा आहे.
फालुदा कुठला घ्यायचा? केसरी, केसर, मलाई.
रबडी केसर
मलाई रबडी घ्यायची नका, कुल्फी येते. फालुदा कुठे गेला? त्या आता माय मिस्टेक माग असेल. ह्यो बघा फालुदा.
माग
एस पी एल नको यो, आपण सस्तावाला बटर स्कॉच नको. कुठला याचा?
ब्लॅक डोरी घे ना.
मँगो फ्लेवर फालुदा घ्यायचा.
काय पण खाते चिते
मँगो फालुदा
स्ट्रॉबेरी खाल्ली आपण.
स्ट्रॉबेरी खाते.
चोको फ्लेवर घे.
यो बटरस्कॉच घ्यायचा.
चालू नको.
कुठला याचा बोल पटकन
मी दाखवता तो घे यो घे.
भाई. ती तेवर आम्ही इथं आम्ही तेवर पैसे नाही आणले बरोबर.
ना
भाई पैसा राशी दाखव आता तुम्हाला, दाखव रे आपले पैसे.
ऑनलाईन
ऑनलाईन ऑनलाईन ठेवतो आम्ही, दाखवायचं नसतं अकाउंटला किती.
ऑनलाईन
फुकाट अंबानीचे जास्त निघले लोक आम्हाला अंबानी बोलली म्हणून आम्ही जरा लपून ठेवता, मोजकच घेऊन येता बरोबर.
तू लोकांचा घेतो.
फुकाट अंबानीच्या जास्त घेतले.
बटर कोट घेतो.
काय कुठला याचा?
बटर कोट
कुठे बटरस्कॉच? येऊ का? हा चल दोन ना.
दोन
तुला आला बाला
मी काय खात
दोन काय
थांब, बटरस्कॉच बनवा ना दोन फालुदा.
माणसं तीन ना पाहिलं दोन.
तो जरा मिस्टेक आहे, तो सस्तावाला घेणार आहे,
चालेल चालेल.
त्याचा पैसा दाखवायचा नाही त्याला.
ठीक आहे सर बसा.
चालेल द्या पटापट. गाईच सर आता ऑर्डर आले आमची, खाऊन घेतो. तर इकडे बघा काय मागवलेलं आपण,
ते स्नॅप टाकतोय.
अरे तुझा स्नॅप होते तिकडे.
किसवाला.
स्नॅप
तर पहिले खाऊन घ्या. हे गाईचा आम पटकन खाऊन घेतो, मग जत्र डान्स ते बघायला जाऊ. बघा काय बोलतो दाखवतो.
हॅलो हा बोला.
गाईस तर आता मी तिथे पाकिट देतो, तर त्याचं नाव बघा काय टाकतो.
हा हॅलो हो.
असते असते.
अरे ब्लॉगरचा घे भाई, ऐक माझा सर्वांचा लाडका Nayan patil blog.
वाचा पैसे टाकतात आम तू दोनदा टाकत झाला आपल्या.
टाक रे. त्याच्यामध्ये मी टाकतो.
नको थांब द्या आता माझाच टाकता.
म्हणजे आता दोन दोन एकच.
काय टाकू?
तुम्ही बघा काय करतोय पोरगा, त्याचं स्वतःचं नाव फेमस करीत लावले Nayan patil
पाटील Nayan patil.
blogger. दाखव तो ब्लॉगरचेच झाल.
तू पण टाक ना लावड्या. आई गावडे चिकन शॉप करून.
गाईचं पाकिटं भरले ना मी.
ब्लॉगर Nayan patil.
गाय गाईचं आता भरले पाकिट, आता चला तिकडे.
यांच्याकडून रोख पारितोषिक.
रोहित मुकुंद वाकडे श्री ट्रॉफी देखील सत्तेची.
किंग कोणी चौधरपाडा, दम असेल तर लावा धून, यांच्याकडून रोख पारितोषिक. कोणाला काय सांगणार आणि कसं सांगणार, कोण किती काही बोललं तरी मी तुला माझी बायकोच म्हणणार. बायको प्रेमी यांच्याकडून सुद्धा रोख पारितोषिक आलेले. जय तरेकडून सुद्धा रोख पारितोषिक आलेले. कैलासवासी निजाम नामदेव वाकडे यांच्या स्मरणार्थ तुषार वाकडे यांच्याकडून रोख पारितोषिक.
तसेच उत्तम जयराम वाकडे शिवसेना विभाग प्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून सुद्धा रोख पारितोषिक.
श्री सरदार धुंडा वाकडे यांच्याकडून सुद्धा रोख पारितोषिक आलेले.
हे चिडवू नका त्याला.
किती आले आणि किती गेले, लावा ताकद आम्ही नाही वाकत. कुणी ग्रुप यांच्याकडून सुद्धा रोख पारितोषिक आलेले.
युग इंटरप्राइजेस शिवनगर चौदपाडा अविनाश वाकडे समाजसेवक यांच्याकडून सुद्धा रोख पारितोषिक.
युग कन्स्ट्रक्शन महेंद्र जाधव यांच्याकडून रोख पारितोषिक.
लकी वाकडे आणि हिमांशू वाकडे या दोघांकडून सुद्धा रोख पारितोषिक.
देवळागोटची पोरा यांच्याकडून रोख पारितोषिक. दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस नवनीत बाई, मिस you दोस्ता, सर्वांच्या परिचयाचा नवनीत ग्रुप कडून सुद्धा रोख पारितोषिक. Ashok medical and Suvarna medical यांच्याकडून रोख पारितोषिक. दम लागतो दम, गर्लफ्रेंड नसून सुद्धा रोज कॉलेजला जायला साहिल सुतार यांच्याकडून रोख पारितोषिक. Instagram star Aditya two seven eight seven यांच्याकडून रोख पारितोषिक. एंट्रीचा बेताज बादशाह माऊली त्रिपाय यांच्याकडून रोख पारितोषिक. सर्वांच्या दिलावर राज करणारा नयन पाटील यांच्याकडून रोख पारितोषिक. गौरव तारे यांच्याकडून रोख.